सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव इथल्या त्रिमूर्ती कॉलनीमध्ये राहणारे 53 वर्षाचे प्रदीप यशवंत कांबळे 9 मे पासून बेपत्ता होते. आज त्यांचा मृतदेह वारणानगर इथल्या पेट्रोल पंपाजवळ सापडला. कोडोली पोलीस याबाबतचा तपास करतायत. हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव इथल्या त्रिमूर्ती कॉलनीमध्ये राहणारे प्रदीप यशवंत कांबळे हे 9 मे पासून बेपत्ता होते. घरातून अचानक निघून गेलेल्या प्रदीप कांबळे यांचा गेले 2 दिवस शोध सुरू होता. अशा परिस्थितीत आज दुपारी वारणानगर इथल्या वारणा बाजारच्या पेट्रोल पंपाजवळ त्यांचा मृतदेह आढळून आला. रस्त्याकडेच्या मोकळ्या शेतामध्ये त्यांचा मृतदेह पडलेला होता. त्यांच्या मृत्यूचं नेमकं कारण स्पष्ट झालं नसलं तरी उष्माघातानं त्यांचा मृत्यू झाल्याची शक्यता व्यक्त होतीये. प्रदीप कांबळे यांच्या पश्चात आई, पत्नी आणि 3 मुली आहेत. ते घरातून का निघून गेले आणि मृत्यू नेमका कशामुळे झाला याबाबतचा तपास कोडोली पोलीस करतायत.